जब देखा था हमने, हमें देखना है कैसे दिखता है वो. त्याच्या बरोबरचे सहकारी सांगतात, हुजूर, उसके सामने मत जा हुजूर, लय भयानक आहे. आम्ही डोक्यापासून नखापर्यंत फाडलाय त्याला, पण एवढा बी हलला नाही. आमचा आदर्श पुष्पा नाहीये, तो पुष्पा काल्पनिक आहे गड्या. आमचा ओरिजिनल आदर्श जो झुकला नाही ना, तो धर्मवीर शंभूराजा आहे. लक्ष नाही का? शंभू राजा आहे तो खरंच झुकला नाही, तो एवढा बी हलला नाही, एवढा बी हलला नाही. हुजूर, सच में सच में भयानक है. अरे, पर हमें देखना है कैसे दिखता है वो. अब हुजूर, उसके सामने भी मत जाओ, एका झपक्यात उलटा करीन. महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर, फेल नाही गेला आजपर्यंत ते, लय भयानक आहे. आणि मग औरंगजेबाने बघितलं आणि संभाजीराजे सांगतात, ए औरंग्या, अरे क्या देख रहा है मेरे तरफ? हमारा तेज देख रहा है क्या? औरंगजेब म्हणतो, सच में छावा है, छावा शेर का. अरे जैसा पुत्र. आपल्या सहकार्यांना औरंगजेब म्हणतो, ए निकम्मो, अरे.